ज्यांना आवडेल त्यांनी बघा, ज्यांना नाही आवडेल त्यांनी स्किप करा. असं अजून एक चांगली गोष्ट. दोघांच्या ह्या गाडीचं नाव काय काय?
सुट्टू.
ह्या टबभर पाण्यामध्ये हे मिक्स करते मी आता. पण साधारण ना गरम आहे. तर समोर आहे ना डोंगरात बघा, तुम्हाला सफेद सफेद दिसतंय ना, धुकं आहे ते. आज आहे ना भरपूर असं धुकं पडलंय सगळीकडे. डोंगर ते दिसत नाही बघा, फक्त ती झाडं तेवढं दिसत आहेत समोरची, आणि समोरचा डोंगर आहे तो गायब झालेला आहे. ह्या साईडला पण दाखवते. हे बघा इथे पण असंच आहे. आणि गरमी होते ना करिश्मा अशी हो, ती बघा ती बाईक पुसते.
हा.
गरमी होते ना का आज?
हा, आज लय गरम होतंय.
गरमी होते ना आज, त्याच्यामुळे ते धुकं आलेलं आहे.
हा.
थंडीमध्ये पण एवढं धुकं नसतं. आता कुकरची शिट्टी वाजली, आमचं टिफिन बनवायचं चालू आहे.
किती झाल्या शिट्ट्या, किती झाल्या?
दोन झाल्या, दोन झाल्या. थोडंसं माझं लेट झाला कॅप्चर करायचं. दोघांची ना मस्ती चालू होती, म्हणजेच त्यांच्या भाषेमध्ये मारामारी चालू होती, माझ्या भाषेत मारामारी चालू होती. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, वाघ्या दिसतोय, वाघ्या दिसतोय. ते बघा हे असं. ए इकडे या रे, इकडे या. याच्या शौर्य, वाघ्या कुठे आहे? वाघ्या चल ये दूध प्यायला. वाघ्या कुठे गेला? ए ये वाघ्या धर, ये लवकर, खायचं नाही, ये लवकर, ये लवकर, ये पटकन, या, ये लवकर, ये बेटा, या. आ, तिकडे आणून देऊ. वाघी या, ये लवकर या, ये पटापट, चल ये. ये चल वाघ्या घरात, चला चला. आता खायचं नाही, चला घरात, चला घरात, चला घरात.
चला घरात, चला, मला काम आहे, झाडाला पाणी घालायचं. चल वाघ्या, चल, चला घरात, चला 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 चला. चल चल चल, कुठं गेला भात खायला मुर्दा तो उभा राहील. चल चल या. आज काय आळस करतोय खायला? चल वाघ्या, सोड त्याला, मस्ती नाही करायची. चला घरात, चला घरात, ये या या या, चला घरात, मस्ती नाही. मग त्याने मग तुला हे करत पाय दुखला, मग परत ओरडशील तू. चला आतमध्ये चला, दूध नाही प्यायचा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता मी आलेले किचनच्या बाहेर. टिफिन कुणा हे कुणालचा आहे, भोप्याचा टिफिन बनवला आणि आता करिश्मा ना त्याचा टिफिन भरते, त्याची सगळी तयारी चालू आहे कामाला जायची. आता एक दहा ते पंधरा मिनटामध्ये निघेल तो. आणि आता मी आलेले आहे बाहेर, म्हणजे बाहेरचं थोडंसं आपल्या बागेतलं काम आहे ते करून घेते. आता बागेतल्या कामाबद्दल विषय निघाला आहे म्हणून मला एका कमेंटची आठवण आली. मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट होती केलेली की रोज रोज ते बागेचं दाखवू नका, काहीतरी असं वेगळं दाखवा काहीतरी, हां अशीच क कमेंट होती. तर मी रिप्लाय देईन त्या कमेंटचा की सध्या आमच्याकडे म्हणजे माझ्या आयुष्यात जे चाललेलं आहे ते बघा मी तुमच्याशी सगळं शेअर करते, म्हणजे माझे लाईफस्टाईल आहे ते, रेसिपी वगैरे हे. तर सध्या माझ्या आयुष्यामध्ये हे जे बागकाम आहे ना ते चालू आहे, त्याच्यामुळे मग मला हे नाईलाजाने शेअर करावं लागणारच आहे. काही जणांना आवड असते झाडांबद्दल, म्हणजे आवडतं त्यांना बघायला की कशाप्रकारे आपण झाडांना उन्हाळ्यामध्ये उन्हापासून वाचवू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परत खताचं असतं, कोणतं कोणतं खत मी झाडांना घालते. आता आज पण बघा मी खताचं आहे ना ते मी झाडांना घालणार आहे. म्हणजे अशा कमेंट्स असतात की ताई शेअर करा, तुम्ही जे काही झाडांसाठी रोपांसाठी करता, फुलझाड म्हणजे फुलझाडांसाठी करता ते आम्हाला दाखवा, आम्हाला माहिती मिळेल. त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला शेअर करावं वाटतात आणि जे मी करते तेच सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. आता बाहेर बघा मी काय जात नाही, जर का गेली तर त्या गोष्टी पण बाहेरच्या शेअर करते मी. सध्या माझं हे बागेचंच काम चालू आहे, म्हणजे इतका मोठा परिसर आहे आपल्या बागेचा, त्याच्यामध्ये साफसफाई वगैरे हे चालू आहे. आणि तेच त्या गोष्टी कशा त्या आमच्या आयुष्याचा भाग आहे, तो महत्त्वाचा भाग आहे. ही आमची बाग आहे ना ते, आणि हे घर हे माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग आहे, माझी फॅमिली. त्याच्यामुळे ह्या गोष्टींशी निगडीत जे काय आहेत, जे मी करते त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते असं मी त्यांना सांगेन.
ज्यांना आवडेल त्यांनी बघा, ज्यांना नाही आवडेल त्यांनी स्किप करा, <laughs> असं काय. तर चला आता तुम्हाला सांगते, आज आहे ना मी एक खत तयार केलं आहे. खत म्हणजे घरगुती आहे ते, भाजी असते ना त्याचा पालापाचोळा, कांद्याच्या साली वगैरे सगळं जमा करून ठेवलं होतं. आणि हे आम्ही आजच नाही तर गेल्या वर्षीपासून, म्हणजे जेव्हापासून झाडं लावलेले तेव्हापासून करतो. तर मला वाटलं तुमच्याशी शेअर करेन मी. दोन दिवस ते सगळं पालापाचोळा सगळं भिजत घालून ठेवलं पाण्यामध्ये आणि आता ते रेडी झालेलं आहे. ते आता आज मी थोडं थोडं सगळी जी फुलझाडं आहेत ना त्यांना घालणार आहे, मोठ्या झाडांना नाही, फक्त जी जी फुलझाडं आहेत ना त्यांना मी देणार आहे घालून. आणि संध्याकाळी पाणी वगैरे म्हणजे आता आज नाही घालणार, संध्याकाळच्या वेळेस मग पाणी घालणार झाडांना. आज झाडांना पाणी पण घालायचं आहे. तर पाण्यावरनं विषय निघाला म्हणून मी सांगते की झाडांना आता सध्या पाण्याची भरपूर गरज आहे. अळी करायचं काम आपलं कंप्लीट झालेलं आहे. पण मी कशी रोजच्या रोज पाणी देत नाही, ते एक दिवस आड करून पाणी देते, कारण म्हणजे एकटे असतं त्याच्यामुळे कसं थोडीशी धावपळ होते. आणि कसं मला वाटतं एक दिवस आड करून पाणी टाकलं ना भरपूर होतं झाडांना, देते ते अगदी भरपूर देते, त्याच्यामुळे दोन दिवस असे व्यवस्थित जातात झाडांचे. तर चला आता, आणि अजून एक गोष्ट, अजून एक चांगली गोष्ट, म्हणजे मला आता आज किचनमध्ये पण थोडंसं काम आहे. म्हणजे माझा लेक येणार आहे मुंबईवरनं, म्हणजे आज संध्याकाळी तो बसणार आहे, म्हणजे उद्यापर्यंत तो येईल इथे. तर त्याच्यासाठी खाऊ वगैरे काहीतरी बनवतं, म्हणजे त्याच्या आवडीचं सगळं बनवायचं आहे, त्याच्यामुळे ते एक मला करायचं आहे, ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवीन, एखादी रेसिपी पण तुमच्याशी शेअर करेन मी. म्हणजे असं सगळं डोक्यामध्ये विचार केलेले आहेत की नाही हे करायचं ते करायचं, पण जितकं शक्य होईल तितकं करायचं आहे. तर चला आता सुरुवात करूया. सुरुवात करते पहिला हे जे पाणी आहे ना खताचं ते टाकण्यापासून. हे बघा, हे हे काय नाव ठेवलं इकडे सांग रे,
काय?
सुट्टू सुट्टू सुटली
काय दोघांच्या गाडीचं नाव काय काय म्हणजे काय?
सुट्टू सुट्टू सुटते ना गाडी.
तिलाच माहिती.
<laughs> गाडी तुटलेली आहे म्हणून तुटू.
चले पण लागेल टायर पायाखाली.
नाही,
ह्याला पकड.
चल मागे शेरू, चल
नाही नको, त्याला पकड पकड तू.
हां
जा रे.
त्याला पकड.
ए येईल तो मागे येईल ग, घे त्याला घे.
लय मारीन लय. बाय.
ए दादा गेला, चला आता नाही मागे जायचा. आता हे बघ, हे दोघं जण बघा आता हे आहेत ना, हा हे लगेच धावतात.
दादा गेला, दादा गेला. आता चावतोय बघा कसं, त्याला जाऊन देत नाही म्हणून.
चला शेरू, चला ह्या साईडला, चला बस झालं, चला आपले भरपूर काम आहेत, चला.
तो बोलतो काल तू दादाच्या मागे घेऊन गेलीस आणि आज जाऊन देत नाहीस.
<laughs>
अरे आज चल, आज चल, आता आता नाही, उद्या.
चला गेला गेला, बस झालं, चला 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 घरात.
गेला गेला. अरे अरे
तो ना मगापासून वास घेतो ह्या जाळीमध्ये ना, स्वतःच हे करून घेतलं. तो बघ गेला. नाही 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 जाणार, नाही जाणार.
आता बोलतो मला जाऊन नाही दिलं.
बघ बघ उडी बघ, उडी बघ. <laughs> शेरू चला.
तर हे बघा, हे आपलं खताचं पाणी तुम्हाला मी दाखवते. भाजीपाला हे बघा, कांद्याच्या साली आहेत, कोबी, परत कैऱ्या आहेत ना, ते सोलले साली वगैरे, ते सगळं मी हे दोन दिवसांनी भिजत घातलं होतं. हे बघा, हे असं फक्त कांद्याचं पण पाणी असतं ना ते पण आपण टाकू शकतो, पण कांद्याच्या साली माझ्याकडे कमी होत्या म्हणून हा जो भाजीपाला आहे ना तो सगळा भिजवला मी दोन दिवस. आणि आता हे आपलं पाणी ना तयार झालं. आता हे सगळं ना काढून घ्यायचं. आता हे पण फेकायचं नाही, हे आपण झाडांचं मूळ आहे ना ते, म्हणजे हे पण खत म्हणून कामाला येणार. हा जो पालापाचोळा आहे तो भाजीचा. आता हे सगळं जरा काढून घेते. तर हे बघा, हे सगळं आपलं पाणी तयार झालंय. आता हे पाणी ना, हा बघा हा टब दिसतोय तुम्हाला, ह्या टबभर पाण्यामध्ये हे मिक्स करते मी आता. आता हे सगळं मिक्सिंग केलेलं पाणी सगळ्या झाडांना घालते. हे झालं आपलं खत तयार, घरगुती खत. हा फुलझाडांसाठी खूप चांगलं आहे, म्हणजे सगळ्याच झाडांना चांगलं आहे, पण फुलझाडांसाठी सगळ्यात बेस्ट आहे असं.
आता मामी आमच्या मोगऱ्याला टाकायला चाललेत.
सगळं मोगरा, गुलाब, जाई
मोगरा हा गुलाब आधी करतायत.
सगळ्या झाडांना टाकायचं. त्यांच्या मुळाशी लागलं पाहिजे पाणी. एक एक मग टाकला ना तरी भरपूर झालं. आता आमचे झाडं एवढी छान झालेत ना, खूप मस्त झाले झाडं आता आमचे.
सगळ्यांना गुलाबाला पण पालवी फुटली.
कळ्या बघ धरल्यात ना.
हा
आलो तेव्हा कशी होती झाडं ग करिश्मा?
एकदम सुकलेली सगळी झाडं आलो तेव्हा.
थोडीशी
मोगरा पण फुल फुलत चाललाय बघा.
फक्त ह्याला बाकी आहे कळ्या. ह्या पण काल मी कटिंग केला पहा हा झाड पण.
हा आला.
हम्म, ह्याला पण होईल आता. त्याला खत पाणी नाही ना.
तुळस बघा किती भरली आहे एकदम.
म्हणजे पूजा कोणाकडे आहे? सार्वजनिक पूजा आहे ती मागच्या टायमाला होती ती.
आमचे आमचे हो सार्वजनिक पूजा हा जेवण पण हा होळीची.
अच्छा, हा होळीची. अच्छा, ते जेवण रात्री असेल पण.
हा जेवण रात्री या. पण ते लवकर येईल तर मग ते जेवणा बिवणाचं काय करतात ना त्या तुम्ही बघशाल ना.
हा
आणि पूजेक बसती ती तीन वाजता पूजा.
हा, कोण बसणार आहे पूजेला?
आमचं तो चुलत दीर पापाचो भाव.
हा हा हा.
सांगू की येणार परत मी. त्या तरी एक मातला सांगून येतंय.
आणि आता संध्याकाळची वेळ आहे, आम्ही आता बसलोय गप्पा मारत. तर थोड्या वेळाने आम्ही आता जाणार आहे किचनमध्ये. तर उद्या की नाही सकाळी कुणाल येणार आहे, म्हणजे बसलाय तो आता गाडीमध्ये. कुणालच्या बाबांचा फोन आता आला होता, तर त्याच्या आवडीचं काहीतरी बनवायचं म्हणून आम्ही जाणार आहे किचनमध्ये. शंकरपाळी त्याला भरपूर आवडतात. दिवाळीमध्ये बघ आपण बनवतो ना गोड शंकरपाळ्या. तर म्हटलं तो आता आहे दोन दिवस येणार आहे, तर म्हटलं इथे राहून तो आरामात खाऊ शकतो, त्याच्यामुळे आत्ता मी बनवायला घेते. म्हणजे विचार केला होता की तो जाईल ना मुंबईला तेव्हा मी असं पॅकिंग करून देईन बनवून त्याला, पण मला वाटतं मुंबईमध्ये गेल्यानंतर त्याला खायला वेळ मिळेल की नाही काय माहीत नाही, कारण सकाळी जाणार तो रात्री येणार. त्याच्यामुळे म्हटलं तो यायच्या आधी बनवूया, म्हणजे दोन दिवस इथे आहे राहायला तर तो खाऊ शकतो इथे ना.
त्याला काय हा.
हां असं. तर थोड्या वेळाने जातो आम्ही किचनमध्ये.
काय कसली मजा, कोण नाही तर मजा करायची. या चहा प्यायला या, तुमच्या बहाण्याने मी तरी पिते. या. आता एकटीसाठी कोण चाय बनवते? ही करिश्मा काय चाय नाही पित. करिश्मा हे घेतले खोबरं तू आणि ह्या दुसऱ्या वाल्या. हा, तर इथे बघा मी आहे ना दूध घेतलंय एक वाटी आणि त्यात एक वाटी ही साखर टाकते. म्हणजे साखर आपल्याला की नाही विरघळायची, चांगलं असं हलकंसं गरम करून घ्यायचं. म्हणजे साखर विरघळली का लगेच गॅस बंद करून टाकायचा. त्यानंतर हे बघा हे तूप आहे ना ते पण घेतलेलं आहे एक वाटी. आणि जरा सगळं असं व्यवस्थित मिक्स होईपर्यंत फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. आणि इथे हे होतं आहे तोपर्यंत तुम्हाला मी अजून एक वस्तू दाखवते. तर हा बघा हा अर्धा किलो मैदा आहे. आता हा मी ना चाळून घेते आणि लगेच मग आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मग तर आपलं पीठ आता घेतलं आहे, अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आणि आता आपलं हे जे मिश्रण आहे ना हे बघा आता कोमट सा झालेलं आहे साधारण. आता हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून पीठ आहे ना मळून घेते. आणि जर का वाटलं की कमी पडतंय तर आपण त्यात थोडंसं दूध ॲड करायचं आहे. हे बघा व्यवस्थित आता मळून झालं आहे आणि परफेक्ट प्रमाण झाला, म्हणजे कमी नाही पडलं, व्यवस्थित सगळं झालं आहे बघा. आता हे जरा व्यवस्थित चांगलं मळून झालं का लगेच लाटून घेते. शंकरपाळ्या करून घ्या पटापट. हे बघा हे बघा गोळे करून घेतलेत मी आणि आता पटापट लाटून घेते. करिश्मा पण आहे बाहेर, ती जेवणाची तयारी करते. म्हणजे खोबरं वगैरे किसायला तिने घेतलेलं आहे. मैद्याचं तेल की नाही गरम करत ठेवलं आहे, म्हणजे पटकन लाटलं का लगेच तळायचे. थोडेसे जाडसर लाटणार, म्हणजे आपले शंकरपाळी अशी छान प्रकारे खुसखुशीत व्हायला पाहिजे म्हणून. हे बघा असे ना थोडीशी अशी जाडसर ठेवले, एकदम पातळ नाही बघा.
हे बघा तेल आपलं झालंय गरम. आता मी ना शंकरपाळ्या टाकते व्यवस्थित, अशा खरपूस अशा भाजून घेते, म्हणजे तळून घेते आणि सगळं झालं रेडी का तुम्हाला मी दाखवते. हे दोघं कुठे गेले करिश्मा? वाघ्या शेरू झोपलेत का?
झोपलेत, एक वरती जाऊन झोपलाय, एक इथे झोपलाय वरती.
हम्म. तर ह्या बघा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आत्ताशा थंड झाल्या, म्हणजे गरम होत्या खूप, म्हणून मी ना अशा उघड्या ठेवल्या, डब्यामध्ये भरून ठेवते. हे बघा अशा सगळ्या खुसखुशीत झालेल्या आहेत. अजून पण साधारण आहे ना गरम आहेत.
झालं ना, लादी पुसून घेते मग.
आणि आपण कधी जेवायचं?
लादी पुसल्यावरती आधी यांचा फोटो बघूया.
सगळा भात घातला ना?
हम्म.
आपण दोघे पण काळ्या झालोत ना?
आणि तो बोलतो मला की तू काळी आहेस.
हां नाही ना, आपण दोघे पण बघा काळ्या झालो, रंग आमचा दोघींचा पण चेंज झालाय.
आता आपण काम करतो म्हणून ना.
ये बघू दे तुझा पण दाखव. हा म्हणजे
तरी मी आता तोंडाला पावडर लावली, तो काळी बोला म्हणून.
<laughs> आम्ही म्हणजे टोटल ना चेहरा वगैरे आमचं सगळं चेंज झालेलं आहे इथे गावी आल्यापासून.
आता केस बांधली मी.
हां आता ते जरा तयार झालं आणि खूप असं गरम होतंय. कालपासून इतकी गरमी होते ना, अगदी घामाघूम, म्हणजे घरामध्ये राहायला होत नाही.
हम्म.
आता इथे बाहेर जरा बरं वाटतं, म्हणजे थोडंसं.
आम्ही रोज जेवायला बाहेरच बसतो.
हां बाहेरच बसतो आम्ही पडवीमध्ये.
दोघी पण असलो तरी, तिघी असलो तरी, चार माणसं असले तरी, पाच माणसं असले तरी बाहेरच बसतो.
हां तरी पण बरे बरं वाटतं इथे बाहेर बरं वाटतं. इथे कसं आपण झोपू पण शकतो, पण रात्रीची भीती आहे ना, वाघाची वगैरे भीती, त्याच्यामुळे नाही.
भीती आहे ना थोडी वाघाची वगैरे.
नाही तर मग गरमीमध्ये इथे झोपायला चांगलं आहे. म्हणजे मागच्या दारात आहे ना, मागची पडवी आहे ना आपली, ते एकदम बेस्ट आहे, तिकडे खूप थंड असतं. तर अशी गरमी की नाही आपल्याकडे चालू झालेली आहे. आणि आता आम्ही जेवायला बसतो सर्वजण.
हम्म.
साडेनऊ होऊन गेले आहेत. शंकरपाळ्या खूप छान झाल्या. खाल्ल्याच नाही का भोप्याने खाल्लेला?
हा.
काय रे भोप्या? तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.
बाय.